नमस्कार, मी जयेश गोळुंदे आणि तुम्ही पाहता Sanvad Maharashtra News. Yevala मतदारसंघावर Chagan Bhujbal यांची गेल्या वीस वर्षापासून मजबूत पकड आहे. Chagan Bhujbal हे या मतदारसंघातले आमदार असून Chagan Bhujbal यांची ओळख ही महाराष्ट्राला नवीन नाही. परंतु सध्या या मतदारसंघात चर्चा सुरू आहे की यंदाची निवडणूक भुजबळ यांना जड जाणार का? manojjarangepatil यांच्याबरोबर असलेला मराठावादाचा फटका बसणार का? याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. सुरुवातीच्या काळात शिवसेनेत, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले Chagan Bhujbal हे राज्यातले दिग्गज नेते मानले जातात. आघाडीच्या वतीने गृहमंत्री म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. सध्या त्यांनी शरद पवारांची साथ सोडली असून Chagan Bhujbal यांनी अजित पवार पवारांबरोबर ते सत्तेत आहेत. परंतु Chagan Bhujbal आता एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आले आहेत. ते म्हणजे manojjarangepatil यांनी यांनी ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देण्याची केलेली मागणी याला त्यांनी प्रखरपणे विरोध केला आहे. त्यामुळे या दोन नेत्यांमध्ये येत्या काही दिवसापासून चांगला संघर्ष सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचे पडसाद उमटतात का? मराठी नेते manojjarangepatil यांनी आणि राष्ट्रवादीचे नेते Chagan Bhujbal यांच्यात गेल्या काही दिवसापासून हा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून हा वाद सुरू होता. manojjarangepatil यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. भुजबळ यांनी या मागणीला प्रखर विरोध केला आहे. त्यामुळे आता या भुजबळ यांना येवल्यात धडा शिकवण्यासाठी विधाने manojjarangepatil यांच्याकडून येत आहेत. मात्र yevala मतदारसंघात खरंच भुजबळांना मत पराभूत करणं शक्य आहे का? Chagan Bhujbal यांना निवडणुकीत मराठा असंतोषाचा फटका बसणार का? राज्याचे अन्न अन्न नागरी पुरवठा मंत्री Chagan Bhujbal आणि manojjarangepatil यांच्यात गेल्या काही दिवसापासून हा मोठी वादाबाबत मोठी रंगत रंगली आहे. Chagan Bhujbal यांनी मराठा समाजाला ओबीसीतून घेण्यास उघडपणे विरोध केला आहे. त्यामुळे manojjarangepatil यांनी प्रत्येक सभेतून Chagan Bhujbal यांच्या विरोधात आग ओकण्यास सुरुवात केली आहे. जरांगे पाटील यांनी भुजबळ यांच्यावर निशाणा साधण्यास सुरुवात केल्याने भुजबळ हे मराठा आरक्षणाचे विरोधक असल्याचे चित्र आता महाराष्ट्रात निर्माण करण्याचे चित्र manojjarangepatil यांनी केलं आहे. तसेच भुजबळांना येवल्यात येऊन धडा शिकवण्याची भाषाही ते आता करत आहेत. पण मराठा समाजाच्या नाराजीमुळे खरोखरच yeola vidhansabha मतदारसंघ भुजबळांना जड जाणार आहे का, असा सवाल निर्माण होत आहे. खरंच भुजबळांना ही लढाई अवघड जाणार का?
येवल्यामधील जाती समीकरण पाहू. या मतदारसंघात मराठा मतदारापाठोपाठ ओबीसींचा मतदारसंघाची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर मुस्लिम अल्पसंख्याक एस सी एस टी समाजातील मतदारसंघ मतदारांची सुद्धा संख्या आहे. परंतु आतापर्यंत या मतदारसंघावर सर्व धर्मीय मतदारांवर भुजबळांच्याच पाठीशी राहिलेलं एकंदरीत दिसत आहे. या मतदारसंघावर जी विकास कामे केलेली आहेत त्या जोरावर त्यांनी या मतदारसंघावर आपला चांगलीच जम बसवला आहे. त्यामुळे येवल्यातील जाती समीकरण ही भुजबळांच्या पाठीशी असल्याचे दिसत आहे. एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शिवसेनेचे कल्याणराव पाटील यांनी सलग दोन टर्म या विधानसभेचे नेतृत्व केले आहे. मुं त्यानंतर मुंबईच्या माझगाव ताडवाडीतून भुजबळांचा पराभव झाला व शिवसेनेचे त्यावेळेचे आमदार बाळा नांदगावकर यांनी त्यांना पराभूत केले होते. त्यानंतर भुजबळांनी yeola गाठला. भुजबळ हे नुसते येवल्यात आले नाही तर चार टर्म ते येवल्यातून निवडून येत आहेत. सर्वात आधी दोन हजार चारमध्ये त्यांनी yeola जिंकला. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीसमध्येही भुजबळ निवडून आले आहेत. मधल्या काळात भुजबळ तुरुंगात गेले होते. त्यानंतर भ्रष्टाचाराचे आरोपही त्यांच्यावर झाले होते. त्यामुळे भुजबळ राजकीय अस्तित्व संपुष्टात येणार का असे चित्र एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रात निर्माण झालं होतं. पण येवलेकरांनी भुजबळांना दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा साथ दिली आणि भुजबळ निवडून आले. त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात भे मंडळात थेट मंत्रिपदाची शपथही घेतली होती. मागील चारही निवडणुकीत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भुजबळांच्या विरोधात चारही वेळा मराठा उमेदवार होते. दोन हजार चारमध्ये कल्याणराव पाटील भुजबळांविरुद्ध उभे होते. पाटील हे मराठा होते. दोन हजार नऊमध्ये माणिकराव शिंदे विरोधात लढले, तेही मराठा होते. तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये संभाजी पवार भुजबळा विरोधात लढले. पवार हे सुद्धा मराठा होते. त्यामुळे येवल्यात मराठा फॅक्टर चालत न नसल्याचे एकंदरीत दिसत आहे. मुळे आगामी काळात Chagan Bhujbal यांना manojjarangepatil हे किती फटका देऊ शकतात हे आगामी काळात आपल्या निवडणुकीच कळणार आहे. तुर्तास आम्ही इथे थांबतो. धन्यवाद.